नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. Navratri Deviche Rup. नवशक्तीपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या, ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारे. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. तिच्या उजव्या हातात जपमाळा आणि डाव्या हातात कमंडलू असतो. तिने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनीने तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितले. या तपस्येमुळे या देवीला तपचारिणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. 1000 वर्षापर्यंत तिने फळे खाऊन तपस्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. या तपस्येनंतर 3000 वर्षापर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊन दिवस काढले. यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे असे नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपस्या केल्यानंतर तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची ही अवस्था पाहून आई मेना खूप दुःखी झाली. तिने तिला कठीण तपस्यापासून मुक्त करण्यासाठी उमा, अगं नको ग अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीचा पूर्वजन्माचे उमा हे नाव पडले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार माजवला. सर्व देवदेवता तिच्या तपस्याची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपस्या कुणीही केली नाही. तुझ्या तपस्येची सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून लवकर घरी जा. लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याचा ताप, त्याग, वैराग आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे दुर्गेचे दुसरे रूप आहे.